नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मंडळी, उद्या म्हणजेच 31 ऑगस्ट रोजी मानाचे हिंदकेसरी मैदान आयोजित करण्यात आले आहे. या मैदानाचे ठिकाण मुक्काम पोस्ट विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा, मेगा सिटी फाटी या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. तर या भव्य दिव्य मैदानात नामवंत नंदी सहभाग घेणार आहेत. तसेच मंडळी, या मैदानात अखंड महाराष्ट्राची शान नवम हिंदकेसरी बकासूर सुद्धा सहभागी होणार आहे. आणि या भव्य दिव्य मैदानासाठी बकासूरचा पैरा सुद्धा 100% फिक्स झाला आहे. कोण आहे पैरा, चला पाहूया. त्याआधी अशाच गाडा क्षेत्रातील अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, उद्याच्या हिंदकेसरी मैदानात नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा विरकरवाडीचाच महिब्या संघे 100% फिक्स झाला आहे. ही जोडी तुम्हाला उद्याच्या मैदानात पळताना दिसणार आहे. याआधी ही जोडी 2 वेळा पळाली आहे आणि दोन्ही वेळेला गुलालात राहिली आहे. मित्रांनो, उद्या पुन्हा ही जोडी गुलालात राहील का? तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.